आणि तो सत्संग जर सतत चालू असेल ना तर जीवाला कशाचीच काळजी नाही, कशाचीच काळजी नाहीये. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की हरी जर तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर वस्तू प्राप्त आहे, पण त्याला साधन पाहिजे. तेने साधिती साधन,
तेने साधती साधन, तेने साधती साधन, तेने साधती साधन, तेने साधती साधन,
ओ तेने साधती साधन, तेने साधती साधन, तेने साधती साधन, तेने साधती साधन.
तुटती भवाचे बंधन, तुटती भवाचे बंधन,
तुटती भवाचे बंधन, तुटती भवाचे बंधन,
तुटती भवाचे बंधन, तुटती भवाचे बंधन,
तुटती भवाचे बंधन, तुटती भवाचे बंधन.
तेने साधती साधन, तेने साधती साधन, तेने साधती साधन, तेने साधती साधन,
ओ तेने साधती साधन, साधन, तेने साधती साधन, तेने साधती साधन, साधन, तेने साधती साधन.
तेने साधिती साधन म्हणजे तुम्ही ज्यांना शरण गेलात ते तुम्हाला साधन देतील. कारण तुम्हाला देव सापडायचा आहे ना, मग त्याच्यासाठी तुम्हाला साधन पाहिजे. आणि ते साधन म्हणजे भगवंताचं नाम. भगवंताचं नाम हे साधन देतात आणि ते साधन दिल्यानंतर त्याची साधना करायची आहे. ते साधन मिळाल्यावर त्याची साधना करायची आहे आणि त्याची साधना केल्यानंतर त्या साध्यापर्यंत आपण पोहोचणार. साध्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला इथपर्यंत येण्यासाठी गाडीची गरज होती. गाडीने आम्हाला इथपर्यंत आणलं म्हणजे गाडी हे साधन आहे आणि आम्ही त्या इप्सित साध्यापर्यंत येऊन पोहोचलो. तसं आपल्याला त्या साध्यापर्यंत जाऊन पोहोचण्यासाठी ते साधन वापरायचे, शेवटच्या क्षणापर्यंत वापरायचे, मध्ये सोडून देऊन चालणार नाही. आणि म्हणून ते साधन जे मिळालेलं आहे ते संतांशिवाय मिळत नाही. संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. वेदांना सुद्धा तो सापडला नाही. चौवेदी जाण षडशास्त्री कारण अठराही.
पुराण हरीशी गाथा.
हरीची गाती.
सगळेजण वर्णन करून करून थकले, परंतु त्यांना देवाचा मागमूस लागला नाही. परंतु तो सापडला कोणाला? संतांना. आणि म्हणून तुम्हाला जर पाहिजे असेल तर संतांची शरणागती करा. संतांची शरणागती केल्यानंतर निश्चितच तुम्हाला ते साधन देतील आणि त्या साध्यापर्यंत नेऊन पोहोचवतील. आणि म्हणून ज्यांच्या कृपेने आपण त्या भगवंतापर्यंत जाऊन पोहोचतो त्यांना संत म्हणतात, आणि जिथपर्यंत पोहोचतो त्याला देव म्हणतात. म्हणून आता आपण एक बार त्यांचं भजन.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 जय
जय जय जय जय जय जय जय विठोबा रखुमाई.
जय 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 जय
जय जय जय जय जय जय जय विठोबा रखुमाई.
जय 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 जय
गोपाल कुमाई,
विठोबा
आणि मग महाराज पुढे उत्तरार्धामध्ये सांगतात की एका जनार्दनी संत पूर्ण करतील मनोरथ, तेने साधिती साधन तुटतील भवाची बंधन. आहे आईला तीरावरनं पहिलं तीराकडे जायचं आहे. सद्गुरू सारखा नावाडी आणि नामरूपी नौका पाहिजे, आणि ती जर भक्कम असेल तर निश्चित आपण पहिलं तीरावरती पोचल्याशिवाय राहणार नाही. पण जर का त्या नावेला छिद्र पडलेलं असेल तर समजून घ्यायचं पाणी आत शिरल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा छिद्र पडलेल्या नावेत बसायचा प्रयत्न करू नका, काही उपयोग होणार नाही. हाय ती नाव सुद्धा बुडून जाईल आणि नावेबरोबर आपणही बुडून जाऊ. कारण आज तेच कामं चालू आहेत, आप डुबे तो डुबे यजमान को लेकर ही डुबे. आणि म्हणून तारणारा भक्कम नावाडी पाहिजे.
खानदानी सद्गुरू पाहिजे, अनादिकालची संप्रदायाची परंपरा पाहिजे की हंस ब्रह्म अत्री दत्तात्रय नारायण लक्ष्मण बलभीम सखयानंद शांतामाई बंडोबा महाराज केरोबा महाराज श्रीपाद महाराज रामदास महाराज अशी जी परंपरा या महाराष्ट्राच्या मायभूमीला लाभलेली आहे, याच संप्रदायातनं फक्त अनुग्रह दिला जातो. अख्ख्या जगामध्ये जरी तुम्ही धुंडाळा घेतला, मी तर 40 वर्ष अभ्यास केलाय, तपास केलाय, अजून कुठेही एकही बाबा एकही महात्मा भेटला नाही आणि भेटणार पण नाही. कारण त्याला संप्रदाय जिवंत असावा लागतो आणि जिवंत ठेवणारे पाहिजेत. कारण ज्योत से ज्योत लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. आणि असं जे संप्रदायाचं अविरत कार्य आहे ते अनादिकालापासून चालत आलेलं आहे. संत महात्म्यांनी ते आपल्या पुढच्या पुढच्या वंशजांना दिलं आणि त्याप्रमाणे ते कार्य आजपर्यंत चालू आहे. आणि म्हणून फक्त त्या एकमेव संप्रदायामध्येच अनुग्रह दिला जातो, महावाक्याचा बोध केला जातो. आणि त्या महावाक्याचा बोध केल्यानंतर अष्टसत्विक भाव निर्माण होतात. अष्टसत्विक भाव निर्माण झाल्यानंतर देवाबद्दलचं प्रेम आणि जिव्हाळा निर्माण होतो आणि ते सुख पुन्हा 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 लुटावंसं वाटतं. आणि ते लुटत असताना आयुष्य कधी संपून जातं तर पत्ता लागत नाही. आणि आयुष्य संपत असताना सुखाचीच गरज आहे, दुःखाची गरज नाही. कारण दुःखाच्या प्रसंगी आपल्याला समाजामधलं कोणीही उपयोगी येणार नाही, पण भगवंत मात्र पाठीराखा असतो. कारण भक्त संकटात तर देव मदत करतो आणि देव संकटात तर भक्त मदत करतो. आणि म्हणून नाथ महाराजांना म्हणावं असं वाटलं की एका जनार्दनी संत आणि पूर्ण करतील मनोरथ. आपलं मनोरथ पूर्ण करतात. मनोरथ म्हणजे काय? तर मी अनादिकालापासून ज्या जन्म मरणाच्या राडगाडग्यात अडकलेलो होतो इथपर्यंत आलो, पण आता माझा जन्म मरणाचा फेरा मला चुकवायचा आहे. मला पुन्हा त्या पुनरपी जननम पुनरपी मरणम या राडगाडग्यामध्ये घालू नका, मला या बंधनातून सोडवा. आणि या बंधनातून सोडण्याची ताकद फक्त संतांमध्ये आहे. आणि म्हणून संतावीन प्राप्ती नाही ऐसे वेद देते ग्वाही. आणि म्हणून त्या संतांची शरणागती करायची आहे आणि आपलं उर्वरित आयुष्य सुखामध्ये घालवायचे. नाही नाही ते शेवटच्या श्वासापर्यंत सुखातच जाणार आहे. कारण सुख कशाला म्हणतात हे जोपर्यंत त्याच्यात पडणार नाही तोपर्यंत कळणार नाही. कारण सुख हे जवसाच्या दाणे इतकं आहे. सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे.
दुःख पर्वताई
एकदम जवसाच्या दाण्या इतकं सुख आहे आणि डोंगरच्या डोंगर दुःख आहे. हे सगळं जरी म्हणण्यासारखं असलं तरी त्या जवसाच्या दाण्या इतकं जे सुख आहे ना ते मिळवण्यासाठीच तुम्ही आपण या मनुष्य देहाला आलेलो आहोत. मग ते सुख कोणतं? ज्या वेळेला तुम्ही अनुग्रह घेता आणि अनुग्रह घेतल्यानंतर अष्टसात्विक भाव ज्या वेळेला निर्माण होतात त्यावेळेसाठी साधू संतांनी एक अभंग लिहिलाय आणि त्यालाच फक्त सुख म्हटलेलं आहे. काय म्हणतात महाराज? या सुखा
कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला, संत सदनी राहिला,
वैकुंठ सोडून संत सदनी
राहिला.
या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. धन्य धन्य ते संतांचे सदन, धन्य ते संत सदन, जेथे लक्षाई नारायण, जेथे लक्षाई नारायण, हो
या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला,
वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
काय छान वर्णन केले साधू संतांनी की या सुखा कारणे, या की ज्याला लोक नावं ठेवतात, तुमच्या भाषेत त्याला अंगात येणं घुमतं म्हणतात. मग देव अंगात नाही तर कुठे येणार आहे हो, नाही का? आत हरी बाहेर हरी, हरीने कोणले घरी. आधी आत शब्द वापरलाय. तुम्ही रिकामी गागर पाण्यामध्ये ज्या वेळेला भरायला टाकता त्यावेळेला गागरीत आवाज येतो का नाही? हा, आतली हवा बाहेर जाते मग बाहेरचं पाणी आतमध्ये शिरतं, तसं तुमची आतली घाण बाहेर पडणार आणि बाहेरचं ते आतमध्ये जाणार. महात हरी बाहेर हरी, हरीने कोंडले घरी, मग भगवंत वस्तू आतपणे आणि बाहेरपणे. आणि ती ज्या वेळेला स्थिती होते ना त्यावेळेला शब्द वापरलाय या सुखा कारणे. हात कुठे दाखवलाय बघा, मग तिकडे दाखवला होता ते नाम सोपे रे, आता इकडे दाखवलाय या सुखा कारणे. ज्या वेळेला असे गडाबडा लोळतात ना, ठेवू द्या तो नावं, किती नावं ठेवले तरी चालतील. त्या बावटांना काय कळालेलं आहे परमार्थ कशाची खातात नाही का. बावटांच्या नादी लागून आपलं वाटोळं नाही करायचं, अजिबात नाही करायचं. तर या सुखा कारणे देव वेडावला, देव सुद्धा वेडा होतो. हा, आणि वैकुंठ सोडून संता सदनी राहिला. वैकुंठ सुद्धा सोडून दिलं त्यांनी आणि संतांच्या वास्तव्याला आला की नाही हे सगळं सुख आहे ना तुझ्या चरणाजवळ आहे. आणि म्हणून नाथ महाराज सांगतात एका जनार्दनी संत पूर्ण करतील मनोरथ. आणि म्हणून आपल्या जीवनाचं जे पूर्ण मनोरथ आहे की मला मुक्ती मिळावी, मला मोक्ष मिळावा, मला सुख मिळावं, मला देवाच्या सानिध्यात राहायला मिळावं, मला संतांच्या सानिध्यात राहायला मिळावं, ते हे सगळं मनोरथ केव्हा पूर्ण होईल तर तुम्ही ज्या वेळेला संतांच्या चरणाजवळ जाऊन अनुग्रह घेताल, अधिकृत संप्रदायानुसार ज्या संतांनी अवतार कार्य घेतलेलं आहे त्यांच्याकडनं अनुग्रह घेताल, त्यावेळेला तुमच्या जीवनाचं मनोरथ पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ते मनोरथ पूर्ण करण्यासाठीच हा विषय सांगण्यासाठी कीर्तन प्रवचनाची योजना आहे. आणि हा विषय कीर्तनकारांनी कीर्तन प्रवचनातून मांडावा, समाजाला जागृत करावं आणि जागृत झालेला समाज संतांचा शोध करून संतांच्या चरणाजवळ शरण जावा आणि आपलं जे उत्तरदायित्व आहे ते बहाल करावं, दास्यत्व पत्करावं आणि आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यावं. एवढ्याचसाठी कीर्तन प्रवचन आहे, एवढ्याचसाठी अखंड हरिनाम सप्ताह आहे, एवढ्याचसाठी वैष्णव मेळावे आहेत. आणि म्हणून त्या निमित्तानं आपण जे काही हे कार्य राबवताय, पण त्या निमित्तानं मात्र सगळ्यांचा दृढ निश्चय होणं मात्र खूप महत्त्वाचं आहे. उगीच करायचं म्हणून करायचं, त्या करण्याला काहीच अर्थ नाही. आणा कुठला तरी कीर्तनकार, नाचवा, टाइमपास करा, त्याला काही अर्थ नाही. आपल्या जीवनाचं सार्थक होणं गरजेचं आहे. आणि म्हणून जन्मा आल्याचे सार्थक विठ्ठलची एक देखलिया या उक्तीप्रमाणे आजही भगवंताची सेवा करण्याची संधी तुम्हा आम्हाला प्राप्त होते आणि ती प्राप्त करण्यासाठीच आपण हे कार्यक्रम राबवतो. आणि म्हणून तुमच्या या अखंड हरिनाम सप्त्याच्या निमित्तानं ही जी कीर्तनरूपी सेवा आयोजित केली आणि त्या निमित्तानं साधू संतांची सेवा करण्याची संधी प्राप्त झाली, त्याबद्दल मानावे तितके आभार कमीच आहेत. आणि म्हणून साधू संतांची कृपा, तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद म्हणून हे दोन शब्द तुमच्या पुढे बोलता येतात. मी काही एक्सपर्ट कीर्तनकार प्रवचनकार नाही, आपले कुठं मठ नाही, संस्था नाही, काहीच नाही, परंतु एक संतांची कृपा आणि म्हणून तुमच्या पुढे दोन शब्द बोलता येतात. ज्ञानेश्वर महाराजांनी चार पायाचा रेडा बोलवला, पण आमच्या महात्म्यांनी दोन पायाचे रेडे मात्र निश्चित बोलवले आणि जिती जागती मठ तयार केली. अशा महात्म्यांचे अनंत उपकार आहेत आणि म्हणून तुमच्या पुढे दोन शब्द बोलता आले. बोलता बोलता काही चुकला असेल, काही अपशब्द गेला असेल तर उदार अंतःकरणानं मायबाप या नात्यानं माफ करावं आणि माफ करताना अशी आशा प्रदर्शित करून झालेली जी कीर्तनरूपी सेवा आहे ती माझ्या महात्म्यांच्या चरणी, माऊलीच्या चरणी समर्पित करते. आणि म्हणून त्या अगोदर आता आपण एकदा साधू संतांचं भजन करूया.
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली.
बस. आज गुरुवर्य आईसाहेब यांची प्रकृती ठीक नव्हती, तरीसुद्धा आईंनी कंटाळा न करता या ठिकाणी आपल्या लेकरांवर ज्ञानवर्षाव व्हावा, कृपादृष्टी पडावी, वरदहस्त तुमच्या आपल्या शिरी पडावा, एवढ्यासाठी आईंनी मात्र या ठिकाणी तुम्हा आपल्याला जे संतांच्या करवी आलेलं ब्रीद, त्या ब्रीदाचं आशीर्वचन मात्र तुम्हा आपल्याला ऐकवलं. खूप खूप धन्यवाद. आईसाहेबांना माझा परमात्मा उदंड आयुष्य देवो. आमच्या दोन पिढ्या त्यांचं मात्र वक्तृत्व ऐकत राहोत अशी अपेक्षा ठेवतो, कारण संत कुठे जात नाहीत, संत कुठून येत नाहीत, पण त्यांची आठवण जी राहते ती मात्र अविरत आमच्या पिढ्यानपिढ्या तुम्ही आपण जागृत ठेवावी. जशी ज्ञानोबा तुकोबांची ख्याती जोपर्यंत चंद्र सूर्य तारांगण आहे तोपर्यंत कोणाकडून भेटणार नाही, तद्वत 12व्या महापुरुषानंतर आपल्या आईसाहेबांनी 13व्या खाण्यात आपलं कार्य केलेलं आहे. मानावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. काय द्यावे त्यांचे व्हावे उत्तराई, ठेवीत हा पायी जीव थोडा, या अन्वयन्यायाने त्यांचे समस्त ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप धन्यवाद मानतो. साधकांच्या वतीने खूप खूप धन्यवाद मानतो. आज आपला हा प्रोग्राम सांगता झालेले आहे असं समजा, कारण की संतांचं वचन हे सांगता वचन असतं आणि सांगता वचनावर तुम्ही आपण दृढ निश्चयाने मात्र विश्वास ठेवा.
ताईसाहेबांनी जे सांगितलं त्याची कुठेतरी जाणीव ठेवा आणि आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करा. कोणाच्या नादी लागू नका. हवा असा म्हणेन तो तसा म्हणे, हवा असा करेन तो तसा करेन, हे सगळं विसरेला. कारण आपलं गाव नंदनवन व्हावं हा सगळ्यांचा निश्चय पाहिजे. आपण आपलं घर नंदनवन केलं की गाव निश्चित नंदनवन होईल आणि तेवढं नंदनवन करण्याचं स्वप्न तुम्ही आपण मात्र साकार करण्याचा प्रयत्न करा. तसंच आजचे जे काही संत भोजनाचे मानकरी होते, दुपारची संत भोजन सेवा ज्या मानकऱ्यांनी घेतली त्यांनी मात्र आपल्या या ठिकाणी उपस्थिती द्यावी. श्रीमान भगवान प्रताप पाटील या महात्म्यांनी सकाळचं मात्र संत भोजन दिलं, तसंच रात्रीचं संत भोजन वैकुंठवासी हरिभक्तपरायण विश्राम निंबा पाटील यांचे पुण्यस्मरणार्थ हरिभक्तपरायण श्री रघुनाथ विश्राम पाटील म्हणजे बापूसाहेब यांच्याकडून मात्र रात्रीचं संत भोजन होतं. सकाळच्या संत भोजनाचे मानकरी यांनी यावं आणि रात्रीच्या मानकऱ्यांनी सुद्धा यावं आणि आपलं जे काही श्रीफळ आहे ते स्वीकृत करून घ्यावं. चला, ताईजींच्या हाते मानकऱ्यांना मात्र श्रीफळ समर्पित केलं जात आहे, त्यांनी श्रीफळाचा स्वीकार करावा.
पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु संत tukaram_maharaj, श्रीमद सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा, श्रीमद सद्गुरु सच्चिदानंद
tukaram maharaj की जय. सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा की जय.
सद्गुरु आई साहेब की जय.
साहेब की जय.
सद्गुरु अप्पाजी भगवान की जय.
बाबा की जय.
बोलो रे भाई सब संतान जय.
सब संतन की जय.
विठ्ठल जय हरी विठ्ठल
जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी. बोलिलेले तुले वेडी वापुरे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
हा नाही विचारिला
अधिकार म्या पुला करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. तुका म्हणे ज्ञानेश्वरा नका पाया पडी करा.
करा क्षमा अपराध महाराज
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम. उद्या सकाळी ठीक 9 आमंत्रण राहील. सगळ्यांनी उद्या काल्याच्या कीर्तनाला उपस्थिती द्या आणि महाप्रसादाला आवर्जून या. जय हरी जय हरी. बाहेर गावावरून आलेल्या महात्म्यांनी चहा घेतल्याशिवाय जाऊ नका.
थांबा ना.